भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम!
जय! मातरम! मातरम! जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी!
जय! जय भवानी!
जय जय शिवाजी!
जय जय भवानी!
आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीसाठी शपथविधीचा कार्यक्रम मुंबई येथे होत आहे आणि या निमित्ताने आपल्या वाडा तालुक्यातून मोठ्या संख्येने भाजपाचे, महायुतीचे कार्यकर्ते निघालेले आहेत. काय सांगाल?
आम्हाला खऱ्या अर्थाने 2024ची ही सेकंड दीपावली आणि ह्या दीपावलीचा आनंद उत्सव घेण्यासाठी आम्ही आज आझाद मैदानावर निघालो आहे. आम्हाला कालच गटनेत्याची निवडणूक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने देवाभाऊ शपथविधी घेणार याचा आनंद संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक असा आनंदाचा उत्सव साजरा झाला आहे. आणि ह्या आनंद उत्सव साजरा खऱ्या अर्थाने देवाभाऊंची शपथविधी आम्ही आझाद मैदानावरती प्रत्यक्षच घेऊन बघण्यासाठी निघालो आहेत. आणि संपूर्ण कार्यकर्ते, बंधू भगिनी या मोठ्या संख्येने आम्ही आज वाडा तालुक्यातून निघालो आहोत आणि त्या ठिकाणी देवाभाऊंची आम्ही शपथविधी कार्यक्रम हा यशस्वीपणे पार पाडणार आहोत.
आतापर्यंत दोन वेळा मुख्यमंत्री राहिले, ही तिसरी टर्म आहे. काय सांगाल महाराष्ट्रातल्या जनतेला?
तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्ही ऐकलं असेल की खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राचा विकास कसा करायला पाहिजे होता आणि जनतेच्या ज्या ज्या गोष्टी स्वप्न जनतेचे राहिलेले आहेत ते देवाभाऊंकडनं पूर्ण कसे होतील ह्यासाठी आता ह्या 5 वर्षे देवाभाऊ अतिशय मनाने संपूर्ण बहुजन समाजाच्या सर्वांच्या ज्या समस्या आहेत या समस्या सोडवतील आणि महाराष्ट्र राज्याला सुफलाम सुफलाम करून देतील यातील मात्र शंका वाटत नाही कुठल्या कार्यकर्ते मनात.
भारतीय जनता पार्टीचे मंगेश दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मंगेश दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देवा भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देवा भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की वंदे वंदे भारत माता की जय श्रीराम!
जय! मातरम! मातरम! जय! जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
देवा भाऊ, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय श्रीराम!
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो! विजय असो!